राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या घरी मंगल कार्य होणार आहे. धाकटे चिरंजीव जय पवार यांचे लग्न जुळले आहे. त्यांच्या आत्या आणि शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी ही गोड बातमी गोटातून दिली आहे. फलटणचे प्रवीण पाटील यांची कन्या rutuja patil लवकरच पवार कुटुंबाची सूनबाई होणार आहे. जय पवार आणि rutuja patil यांचा विवाह होणार आहे. आज आपण rutuja patil नेमक्या कोण आहेत याच विषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजितदादांचे पुत्र जय पवार यांचं लग्न ठरलं आहे. बारामतीचा हा लेक आता फलटणचा जावई होणार असून येत्या 10 एप्रिलला जय पवार आणि ऋतुजा यांचा साखरपुडा पुण्यामध्ये होणार आहे. जय आणि ऋतुजा यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात ही ज्येष्ठांच्या आशीर्वादापासून झाली आहे. नुकतीच जय आणि ऋतुजा यांनी पवार कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ नात्याने आजोबा असणाऱ्या शरद पवार यांची भेट घेतली आहे. ऋतुजाचं नाव rutuja patil असं आहे. त्या फलटण येथील प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. प्रवीण पाटील हे सोशल मीडिया कंपनी सांभाळतात. rutuja patil या उच्च शिक्षित असून मागील काही वर्षापासून जय पवार आणि ऋतुजा यांच्यात ओळख झाली होती. दोघांच्या मैत्रीचं रूपांतर आता विवाहात होणार असल्यामुळं जय आणि ऋतुजा यांच्या लव्ह स्टोरीची सध्या चांगलीच चर्चा आहे.